हात वर होत नाही, मुंग्या येतात आणि ही शिरचॉकअप सांगितलेली.
शिरचॉकअप सांगितली. त्रिभुवनामधील सर्व तीर्थांना पावन करणारे dattaguru हृदयामध्ये, dattaguru तर हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्तगुरूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. पूर्ण शरीरामध्ये प्रवेश करून जी काही पीडा आहे ती नष्ट केली. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेला आहे. दोन्ही हात दुखायचे बंद झाले. खाली वर करा, लगेच वर करा. गेले बघा वर. करा प्रयत्न, करा प्रयत्न. असं करा, परत खाली, परत जाऊ द्या. असे ये असं धरा, ये अंगठा वर आला पाहिजे. करा खाली, करा खाली, परत जाऊ द्या वर, परत चालून बघा. गुडघे दुखायचे बंद झाले. हात खाली करा, चालून बघा. नाही, चालून बघा पहिले. डाव्या गुडघ्याला थोडस काही सूज आहे का? सूज दाखवलं डाव्या गुडघ्याला. पाऊस आला काय? खाली बसायचा प्रयत्न करा. बसा लगेच, बसता येत बसा. परत उठा. आता डाव्या गुडघ्यामध्ये सुजने datta कृपा होईल. पहिल्यापेक्षा काय वाटतं सांगा?
फरक वाटतो.
पहिल्यापेक्षा काय वाटतं?
फरक वाटतोय.
Dattadham sarkar की.